मराठ्यांच्या आरमाराचे बलस्थान असलेला विजयदुर्ग हा किल्ला मराठ्यांच्या साम्राज्यातील मुकुटमणी. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे त्रेपन्न साली किल्ला ताब्यात घेतल्यानंतर किल्ल्याभोवती चिलखती तटबंदी उभारून किल्ल्याचे क्षेत्रफळ पाच एकरावरून साडेसतरा एकर केले. या तटबंदीवर भक्कम असे सत्तावीस बुरुज बांधले. किल्ल्यात प्रवेशाचा मुख्य मार्ग जमिनीकडून असून त्याला पडकोट खुश्क असे नाव आहे. किल्ल्याच्या मुख्य तटबंदीपासून काही अंतरावर बांधलेली तटबंदी म्हणजे पडकोट खुश्क. येथील मार्ग जांभ्या दगडातील असून पूर्वी दरवाजासमोरील भागात खंदक होता. खंदकात समुद्राचे पाणी सोडले जाई व त्यावर लाकडी पूल होता. सायंकाळी हा पूल काढला की गावाशी संपर्क तुटला जाई. इथून पुढे गेल्यावर जिबीचा दरवाजा लागतो. जिबी म्हणजे किल्ल्याचा मुख्य दरवाजा आणि त्यापुढे बांधलेली संरक्षक तटबंदी यामधील परिसर. येथे संपूर्ण किल्ल्याचा नकाशा व माहितीचा फलक पाहायला मिळतो. या दरवाजातून आत आल्यानंतर किल्ल्याच्या तीन तटबंदी पाहायला मिळतात. येथे मुख्य किल्ल्याची तिसरी तटबंदी सुमारे तीस फुटांची असून शत्रूच्या माऱ्याच्या निशाण्या तटबंदीवर दिसून येतात. दुसऱ्या व तिसऱ्या तटबंदीच्या मध्ये असलेल्या मार्गाने पुढे गेल्यावर गोमुखी रचनेचे भव्य यशवंत महाद्वार लागते. महादरवाजाची रचना अशा पद्धतीची आहे की त्यामुळे शत्रूच्या नजरेत तो येत नाही. मुख्य दरवाजाच्या आत लहान असा दिंडी दरवाजा आहे. दरवाजावर मोठमोठे खिळे असून महादरवाजावर नगारखाना आहे.